माझे नाव मंथन दिनेश शिंदे. माझ्या शाळेचे नाव आदर्श प्राथमिक विद्यालय, पंढरपूर. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकतो. मा माझ्या पुस्तकाचे नाव आहे श्यामची आई. माझ्या गोष्टीचे नाव आहे मुकी फुले. बारकू, भाकर खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई, वाढ ना लवकर. ती तिकडे सुरू तिकडे सुरू सुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता, रोज तुझी घाई. जा उपाशीच, नाही तर आल्यावर भाकर खा. बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु त्या त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या. बारकू बारकू व शिवा जलदीने निघाले. वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बन बन्सरी धरीनू धरीनू जय जयकार, श्यामसुंदर हरीनू जय जयकार अशी आश्रमातील भजनाची धून ऐक ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. धन्यवाद.